जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live मराठी ब्रेकींग न्यूज.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live मराठी ब्रेकिंग न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या. धुळीच्या साम्राज्याने माखलेले रस्ते आणि गुदमरलेला श्वास, हाच काय माणगावकरांचा विकास? समस्त जनतेला पडलाय प्रश्न. माणगाव शहरात तसेच अंतर्गत वस्तीत पाण्याची पाईपलाईन घालण्याचे काम चालू आहे. रोडवरून दररोज हजारो नागरिक ये जा करत असतात, परंतु पाईपलाईन घालण्यासाठी खोदाई करण्यात आलेल्या ठिकाणी मातीचे ढिगारे तसेच दगडाचे ठोकळे हे ठेकेदारांनी रस्त्यावर साठवून ठेवले आहे. ते रोडच्या बाजूला व्यवस्थितरित्या न केल्याने वाहतुकीला अडचण तसेच वाहनांची गर्दी होत आहे. वाहन चालक वाहतुकीसाठी होणारी अडचण, त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थ्यांना व स्कूल बस चालकांना आणि जनतेला या धुळीचा नाहक त्रास होत आहे. पाईपलाईनचे खोदकाम केलेल्या प्रत्येक परिसरात नेहमीच धूळ पसरत असल्याने लोकांचा श्वास गुदमरतोय. या धुळीमुळे रस्त्याकडेच्या खिडक्या कायमस्वरूपी बंद ठेवण्याची वेळ लोकांवर आली आहे. माणगावातील कचेरी रोड विकास कॉलनी हा मुख्य रस्ता असल्याने हे ते शासकीय ऑफिससाठी दररोज वाहनांची तसेच नागरिकांची कायमस्वरूपी वर्दळ होत असते. या कॉलनीमधल्या घरांच्या खिडक्या कायमच बंद दिसतात. अनेक घरांच्या कंपाऊंड व भिंती रंगीत असल्या तरी त्या धुळीने माखलेल्या पाहायला मिळतात. तसेच दुकानदारांना या धुळीचा त्रास सहन करावा लागतो. या धुळीमुळे परिसरातील नागरिकांना श्वासाचे आजार जडू लागले आहेत. लहान मुलांचेही श्वास या धुळीमुळे गुदमरतो आहे. बाहेरून येणारे पर्यटक सुट्टीसाठी क्रिसमस 31 डिसेंबर हा साप्ताहिक सुट्टीत येणाऱ्या पर्यटकांना अंतर्गत रस्त्यावरून पर्यायी मार्ग म्हणून वाहने चालवत असताना होणारी वाहनांची गर्दी असल्यामुळे वाहनधारकांना प्रवास करताना धुळीचा त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे दुचाकीधारकांना पुढच्या मोठ्या गाडीच्या मागे वाहन चालवताना धुळीचा मारा सहन करावा लागत आहे. समोरून येणारे वाहन याचा अंदाज न आल्याने अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे स्थानिक प्रशासन, माणगाव नगरपंचायत, अन्य शासकीय यंत्रणा अन्यथा संबंधित ठेकेदारांनी रस्त्यावरील धुळीचा बंदोबस्त करण्यासाठी उपाययोजना करून माणगावच्या जनतेला या रोजच्या रोज जीवघेण्या प्रवासातून दिलासा द्यावा, अशी मागणी खास करून होत आहे. live मराठी ब्रेकिंग न्यूजसाठी मृणाली जाधव, माणगाव, रायगड.